बरोबर मित्रांनो, आपल्याला ह्या काष्टीच्या बाजारामध्ये म्हशींबरोबर गायी सुद्धा बघायला मिळत आहेत. ते बघू शकता तुम्ही. टॉप क्वालिटीच्या गायी आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मित्रांनो, हे बघू शकता, ह्या बाजारामध्ये आपल्याला एकदम टॉप क्वालिटीच्या गायी हे बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, ह्या काष्टीच्या बाजारामध्ये आपल्याला टॉप क्वालिटीच्या गायी इथं बघायला मिळत आहेत. हे बघू शकता. अं, आपल्यासोबत आहेत येथील शेतकरी. बाबा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. माझे नाव तुकाराम निवृत्ती बालसिंग, वा वाळ वाळकी, नगर, अहमदनगर.
अं, गाव? वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. ओके. तर अं, काय किंमत सांगताय?
यांच्या का यांचे सांगायला पंच्याऐंशी एक नंबर.
हा हा ए हा बर
हिचे पंच्याहत्तर, हिचे पासष्ट, हिचे साठ आणि त्या दोन पंचावन्नच्या भावाने.
हा पंचावन्नच्या भावाने. तर मित्रांनो, हे बघू शकताय, ह्या अशा प्रकारच्या गायी आपल्याला ह्या बाजारामध्ये बघायला मिळतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चोपन्न तेरा अठ्ठावीस.
हा बर, चालेल. तर मित्रांनो, कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण आलोय काष्टीच्या बाजारामध्ये आणि या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही, खिलार बैलजोडी आपल्याला बघायला मिळते. तर दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार नमस्कार. भाऊसाहेब भालसिंग, वाळकी.
गाव? वाळकी.
हा,
बर, काय किंमत सांगताय
अं, यांचे सांगायला पासष्ट हजार.
जोडीची?
हा, जोडीचे दोन दोन दाती येतं आणि च- चालू येतं बघ, गाडीला चालू येतं.
हा बर. तर मित्रांनो, हे बघू शकताय, दोन दाती हे
आपले येतं आपले.
बैल आहेत, हे बघू शकताय. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर ह्यांनी सांगितलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो.
हा, कमी जास्त करू, तसं काही नाही.
हां चालेल.
मित्रांनो, हे बघू शकताय, या ठिकाणी ही बैलजोडी आपल्याला बघायला मिळते. त्याची आपण किंमत जाणून घेणार आहोत या शेतकऱ्याकडून. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
दत्तात्रय काळे,
गाव?
जलालपूर.
बर, अं, काय किंमत सांगता याची?
त्यांची एकवीस एकवीस
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगतात हे ह्या बैलजोडीची. हे बघू शकताय तुम्ही. अं, दाताला कसं आहे?
दोन चार एक चार एक दोन.
हम्म हम्म बर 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 चालतंय. हे बघू शकता मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असतील तर पंच्याण्णव हां हम्म
एकसष्ट शहाण्णव सत्त्याण्णव पासष्ट.
ओके, तर ह्या नंबरवरती संपर्क करू शकता.
सर.
काय किंमत सांगताय
तेरा हजार.
मित्रांनो? हे बघू शकताय, तेरा हजार किंमत सांगतायत ह्या. असेल एक वर्षाचं हे बघू शकताय वासरू.